भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि आंबेगाव तालुक्याचा जो लोकप्रतिनिधी आपण विधानसभेत पाठवलेला आहे तो आंबेगाव तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर निवडून आलेला आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? भारताची परंपरा जतन करणारी पार्टी, हिंदुत्वाची परंपरा जतन करणारी पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा कशी पाहिजे आणि कशी असावी हे जर शिकायचं असेल तर अतुलजींसारख्या नेतृत्वाने तालुक्याला दाखवून दिलेला आहे. गुजरातमधून एखादा नेता, एखादा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये आंबेगाव तालुक्यासारख्या एखाद्या छोट्याशा तालुक्यामध्ये येतो आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चेतन करण्याचं काम करतो. विखुरलेली भारतीय जनता पार्टी परत एकत्र करतो, परत एकत्र मोड बांधतो आणि निवडणुकीला किंवा येणाऱ्या प्रश्नांना कसं सामोरं जायचं हे आपल्याला शिकवतो. आणि ह्या सगळं शिकवत असताना भारतीय जनता पार्टी आपले विचार हे तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये कसे पोहोचावे हे सुद्धा आपल्याला सांगतो. असा कार्यकर्ता म्हणजे अतुलजी आहे. मी सर्वात प्रथम अतुलजींनी जे काही आमच्याकडे साठ सत्तर दिवस आमच्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिंदुत्वाला जागा करण्याचं काम केलं, सर्वात प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. सुरुवातीला दोन महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा अतुलजींनी इथं बैठका घेतल्या, मला आवर्जून सांगावं असं वाटतं बऱ्याचशा बैठका आपण आम्ही अटेंड केल्या. संदीप भाऊ असतील, डॉक्टर साहेब असतील, आम्ही असू, कार्यकर्ते असतील, सगळ्या बैठका अटेंड करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याच्या काही ना काही अडचणी होत्या. अडचणी होत्या तर अडचणी अशा होत्या की जो उमेदवार आहे आपला, त्या उमेदवाराचे कार्यकर्ते आपल्या कार्यकर्त्यांना कसा त्रास देतात या अडचणी होत्या. हे सगळं आता का बोलायची वेळ आहे, थोडस वेळ होतो साहेब, ही बोलायची वेळ काय आहे की निवडणूक निघून गेलेली आहे, उमेदवार आपण निवडून दिलेला आहे, पक्षाच्या ध्येय धोरणाला बांधून आपण इथं काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची मनामध्ये आडी न ठेवता भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी अत्यंत मनाने आणि तळमळीने काम केलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. म्हणून आजचा दिवस हा जरी निकालाचा लागलेला असला तरी सुद्धा कार्यकर्त्यांच्या भावना थोड्याशा व्यक्त करणं गरजेचं आहे म्हणून मी बोलतोय. बऱ्याचशा अडचणी सांगितल्या की त्यांचे पदाधिकारी त्यांचे नेते आपल्या कार्यकर्त्यांना सामावून घेत नाही. एवढ्या अडचणी सांगितल्या का तू फार अडचणी सांगितल्या, एवढ्या अडचणी मात करायची म्हटलं तर अतुलजींना असा प्रश्न पडला असेल त्यावेळेस ही मोर्चे बांधणी करायची कशी, परंतु एकदम संयम ठेवून डॉक्टर साहेब असतील, संदीप भाऊ असतील, प्रमोद भाऊ असेल, अतुलजी असतील, शेळके साहेब असतील, इतका संयम ठेवला की सगळ्या कार्यकर्त्यांची बोट एकदम चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने बांधण्याचं काम केलं. जे कार्यकर्ते भरकटिले होते त्यांना सांगितलं ही वेळ नाही, ही वेळ नाही समोरच्या उमेदवाराला किंवा समोरच्या प्रत्यक्ष माणसाला तोंडावर पकडण्याची वेळ नाही. निवडणूक जवळ आहे, मिळून निवडणूक तोंडावर आहे, निवडणूक निघून जाऊ दे, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मी काढीन. आणि निवडणूक मार्गी लागली. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तनामनाने काम केलं, कुठल्याही अपेक्षा ठेवल्या नाही. आम्हाला वाटलं होतं कार्यकर्ते विखुरले जातील, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या त्याच्यापर्यंत निवडणुकीचं काम केलं. थोडा काही कमी जास्त प्रमाण प्रमाणामध्ये झालं, पण त्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कारणीभूत नाही. आज सुद्धा मी आवर्जून तुम्हाला सांगतो, जरी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आला असेल, त्याची निशाणी घड्याळ असेल, पण तो सुद्धा आता बोलताना आजही पण तुम्ही पाहिलं असेल, कार्यकर्ता तो नेता सुद्धा आज पण म्हणतो भारतीय जनता पार्टी होती म्हणून मी निवडून आलो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर काम केलं नसतं तर आता चित्र हे वेगळं असतं. मित्रांनो, तुम्हाला मी आवर्जून सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर ठरवलं एखाद्याला डोक्यावर घेऊ शकतो, आणि जर ठरवलं तर एखाद्याला मातीत गाडू शकतो. हे चित्र हे आजच्या विधानसभेच्या आंबेगावच्या निकालांनी दाखवून दिलेलं आहे की जो पस्तीस वर्ष आपल्या तालुक्याचा आमदार होता, त्या तालुक्याच्या आमदाराला या सहाव्या इलेक्शनसाठी, आठव्या इलेक्शनसाठी भारतीय जनता पार्टीची मदत घ्यावी लागली. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर मनापासून काम केलं नसतं तर आज आपल्याला हे चित्र पाहावयास मिळालं नसतं. म्हणून अतुलजींनी जे आपल्याला संस्कार हे सत्तर दिवसांमध्ये घालून दिले की कार्यकर्ता म्हणून काम करत असताना कुठली अपेक्षा नाही ठेवायची, अपेक्षा ऑटोमॅटिक तुमच्याकडे चालत येते, हे अतुलजींनी शिकवलं. हेच विचार घेऊन आपण या ठिकाणी काम केलं. मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपण केलेल्या या कार्याचं हे यश समोरच्या उमेदवारांनी सुद्धा लक्षात ठेवावं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाची पावती इथून पुढच्या काळामध्ये समोरच्या आमदारांनी आपल्याला द्यावी, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द माझे थांबवतो. जय हिंद, जय श्रीराम.